सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आज दिनांक 19/2/2025 रोजी युगप्रवर्तक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हालिवली, जिजाऊ महिला मंडळ हालिवली व माजी विद्यार्थी संघ हालिवली, ग्रामस्थ मंडळ हालिवली यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा करण्यात आला. सर्वप्रथम हालिवली प्राथमिक शाळेत सकाळी 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून श्रीफळ फोडण्यात आले व शिवरायांचा पुतळा पालखीत ठेवण्यात आला. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी लेझीम नृत्यद्वारे महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री रवींद्र म्हात्रे, उपशिक्षिका श्रीमती मालिशे मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री मारुती बोराडे, प्रमिला दिनकर, मनीषा बोराडे, रामदास बोराडे, भागू मरगळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पालखी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आल्यावर श्री मनोज भोईर यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. याप्रसंगी शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. पालखी सोहळा संपूर्ण गावात फिरल्यानंतर श्री गणेश मंदिर हालिवली या ठिकाणी मुख्य कार्यक्रम सादर करण्यात आला. स्वराज्यजननी राष्ट्रमाता जिजाऊ श्री छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर श्री संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. शिवपाळणा गीत, सुकन्या गीत व शिवरायांची आरती विद्यार्थ्यांनी व जिजाऊ महिला मंडळ सदस्यांनी उत्कृष्टरित्या सादर केली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी उत्तम नृत्य सादर केले. विद्यार्थ्यांनी याप्रसंगी शिवचरित्रावर आधारित उत्तम भाषणे सादर केली. क्रीडा व व्यक्तिमत्व विकास स्पर्धेमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक नृत्य प्रकार केंद्रस्तर, बीटस्तर व तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. तसंच विद्यार्थ्यांनी मिळालेली प्रशस्तीपत्रके यावेळी प्रदान करण्यात आले. शिवचरित्राचे सखोल मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक श्री म्हात्रे सर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ प्रमिला दिनकर यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे आभार उपशिक्षिका श्रीमती कोमल मालिशे मॅडम यांनी मानले. शेवटी माजी विद्यार्थी संघाचे प्रमुख श्री काशीनाथ शिंदे व इतर सहकाऱ्यांच्या वतीने विद्यार्थ्यांना व जमलेल्या मंडळींना नाश्ता वाटप करण्यात आला.
मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. एक न भूती न भविष्यती असा राज्य म्हणजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराज एक शूर आणि आदर्श राजा होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याने अनेक लढाया जिंकले. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. एक पराक्रमी राजा.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राजा करणार. राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्राचे महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर झाला. जय भवानी, जय शिवराय.
इथे ठेव आडवी.
गणपती, गजा अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अश्रप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, सशास्त्र सशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहाधीश्वर, महाराज धीराज राजा शिवछत्रपती महाराजांचा
आवाज. विजय असो. जय भवानी, जय भवानी.
महाराजा वीर शौर्या सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावली, धन्य माय जिजाऊली. राजमाता प्रसवली, घडविला इतिहास, संतमूर्ती प्रगटली, अवतीर्ण धरेवरी. येई रयती सीताराया, आरती शिवराया. तलवार भवानी हाती, करी स्वराज्य रक्षण, नासे जाती धर्म भेद. सारी पुरुषार्थ जनक, राखियली नारी लाज. दिले देवाला इशारा, साकारली राजनीती. युक्ती प्रयुक्ती लयिया, आरती शिवराया. कीर्तिवंत कुलवंत, योगी श्रीमंत थोर, तव शुभ पुण्यगाथा. साता समुद्र पार, हर हर महादेव. चरणे मावळे वीर, तीन स्वर संगीताचे. भावे स्वीकारी कार्या, आरती शिवराया. आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या, सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. गाईन सागर मंदिर चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, भेटे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.